सूत्र 167. सर्वत्र दृश्यते स्वस्थ सर्वत्र विमलाशयः समस्त वासनामुक्तो मुक्तः सर्वत्र राजते. मुक्त पुरुष सदैव शांत आणि सर्वत्र निर्मळ आशय पाहणारा होतो. सर्व वासना विरहित झाल्यानं सर्वत्र शोभून दिसतो. नाथ सांगतात, वासना, विकार, द्वंद्व, अहंकार यामुळे माणसाचं मन अशांत असतं. आसक्तीमुळे तो सतत संसारात आणि माणसांमध्ये गुंतत आणि रमत जातो, तसाच राहतो. क्षणिक सांसारिक गोष्टीत शाश्वत आनंद शोधत राहतो. परंतु जी गोष्ट जिथे नाही तिथे ती शोधून सापडेल का? नेमकं हेच सत्य आत्मज्ञानवंतानं जाणलेलं असतं. आयुष्यात हवं नको, सुख दुःख, आसक्ती विरक्ती, हर्ष खेद, स्वीकार त्याग, आप पर इत्यादी अनेकविध द्वंद्वांपासून आणि त्यामुळे ईर्षा, चिंता आणि अहंकार तुष्टी या गोष्टींपासून तो सदैव मुक्त आणि म्हणूनच शांत असतो. सर्वत्र एकच आत्मतत्व आणि चैतन्य व्याप्त असल्याचा परमसाक्षात्कार झाल्यानं त्याला सर्वत्र विमल आशयच दिसतो. अमंगलाचा त्याला स्पर्शही होत नाही. समदृष्टीनंच तो पाहतो आणि सद्भावानं सम्यक विचार करतो. वासनाग्रस्त आणि अहंकारी माणूस नेहमी स्वार्थी आणि संकुचित विचार करतो. मी, माझं, माझ्यासाठी याच परिघात फिरत आणि वावरत राहतो. ज्ञानवंत मात्र वासना आणि अहंकार, आसक्ती यांपासून सदैव मुक्त असतो. त्याची दृष्टी आणि वृत्ती व्यापक, विशाल असते. त्यामुळे तो नेहमी व्यापक हिताचा, विश्वकल्याणाचा विचार करतो. तो प्रत्येकात स्वतःला बघतो आणि सर्वांना स्वतःत सामावून घेतो. सर्वत्र केवल चैतन्याचं दर्शन होत असल्यानं त्याला सर्वत्र आनंद, शुभ, मंगल, विमल असल्याचीच अनुभूती येत असते. म्हणूनच तोही सदैव आनंदी, प्रसन्न, शांत आणि स्थिरचित्त असतो. अहंकार, आसक्ती, वासना यापासून मुक्त झाल्यानं सर्वांमध्ये त्याचं विशेष अस्तित्व दिसतं. त्याच्या आत्मिक शक्तीचं आणि शांतीचं तेज त्याच्या मुखकमलावर, विचारात आणि वर्तनात दिसतं.
असा आत्मानंदी माणूस सर्वांना प्रिय असतो. ज्ञानवंत कसा ओळखावा आणि त्यानं कसं असावं हे सर्वज्ञ महागुरु श्री अष्टावक्र मुनी इथे सांगत आहेत.